हाय फ्रेंड्स, तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं परत एकदा. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं माझ्या ब्लॉगमध्ये की मला जसा वेळ भेटेल तसं मी व्हिडिओ बनवीन. तर मला आत्ता वेळ भेटलेला आहे, तर मी आत्ता व्हिडिओ बनवते. तर म्हणलं चला व्हिडिओ बनवूया, तर व्हिडिओ बनवते मी. आता कपाळ जरा माझं पुढचं होंडा असल्यामुळं नाही का, जरा जास्त मोठं असल्यामुळं ती मी केस अशी पुढं घेते नेहमी. तुम्ही व्हिडिओमध्ये पण बघू शकता तशीच. आणि आज मी व्हिडिओ पण बनवला नाही, काहीतरी पर्सनल प्रॉब्लेम होता, सोशल मीडियावर काही सांगू शकत नाही मी. तर त्याच्यामुळं मी काय आज व्हिडिओ एकच बनवलेला आहे, तो पण डायलॉगचा बनवलेला आहे, दुसरा कुठला नाही. जो एक होता दुसरा तो मला काही एवढा आवडला नाही, त्याच्यामुळं मी तो डिलीट करून टाकला. तर जरा मला व्हिडिओ स्टॉप करावा लागला होता, त्याच्यामुळं स्टॉप केला व्हिडिओ. आता मुलगा आलता काहीतरी म्हणत होता, तर मी व्हिडिओवर काय मी तेवढा स्टॉप केला, तो काहीतरी म्हणत होता, त्याला व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही. तर मी तुम्हाला आमचे फिश दाखवते. तर फिश तुम्ही बघा कसे आहेत कसे नाहीत ते. तर हो का, फिश बघा किती मोठे झालेले आहेत हे फिश. तर सारखा व्हिडिओ स्टॉप करावा लागतोय मला. हो का, आणि खराब पण झालेले आहेत फिश, नाही पाणी खराब झाले, 3 महिने झालं वॉशच केलेलं नाही ते फिश टँक. बघू शकता झाडे ही मस्त वाटते, धुतल्यावर तर इतका सुंदर दिसतो ना, खूप सुंदर दिसतो. इथपर्यंत पाणी होतं, तर हो का किती कमी झाले पाणी बघा, तिथपर्यंत पाणी होतं, खूप कमी झाले. हो का, कसे छान फिश दिसतात. आणि हे शार्क फिश आहेत, मला कलरचे आवडतात खूप, खूप छान दिसतात कलरचे, खूप सुंदर दिसतात, मस्त वाटतात एकदम. तर हे पण सुंदर दिसते, ते मला कलरचे आणायच्यात, पण खूप महाग आहेत. आणि परत असं वाटतं की एवढं महागाचं आणलं, 500 रुपयाला जोडी असती, जर ही घ्यायचं म्हणलं हो का, एवढे घ्यायचे म्हणले कलरचे तर 1000ला 2 जोडी असती एवढे मोठे, का तर एवढे मोठे महाग असतात, मग छोटे छोटे असतात एवढूशे, ते मग स्वस्त भेटतात, मग ते काही जगत नाहीत. मग हे शार्क आहे, मग हे मारतात दुसऱ्या फिशला, त्याच्यामुळं मला आणू वाटत नाही. आणि सिंगापुरी कासव असतं ना, ते पण मला आणायचं होतं, पण परत मुलगा म्हणला नको, त्याचं अंग कसं तरी दिसतं. नाहीतर इथं सिंगापुरी कासव होतं छान, आता गेल्या वेळेला आम्ही बघितलं होतं तर 1000 रुपयाला जोडी होती, तर त्याला पिल्लं पण काय आम्ही घेतली नाही. आणि ही माझी शिलाई मशीन छान आणि माझी सुंदर शिलाई मशीन माझी बघू शकता तुम्ही. कपडे काय मी इकडं ठेवून देते, नाहीतर इकडं कपाट आहे त्याच्यात ठेवून देते. तर मी झाकून ठेवते नेहमी शिलाई मशीन. तर आज उघडली होती पुसण्यासाठी. तर हो का, मी शिलाई मशीन झाकते. आणि इकडं छोटासा कप्पा आहे शिलाई मशीनच्या, तर तिथं ब्लाऊज आलेले हे ठेवते. तर म्हटलं झाकून ठेवा का, तर धूळ बसत नाही ना झाकून ठेवल्यावर, त्याच्यामुळं झाकून ठेवायची. ज्यांच्याकडे शिलाई मशीन असेल ना तर काही काही ताईंना माहिती असेल की झाकून ठेवायची असती, धूळ बसते त्याच्यामुळं. आणि घर कसं आमच्या समोरूनच रोड जातो ना, म्हणजे आतला रोड आहे तो, सारखं गाड्या टू व्हीलर येतात ना, आणि दरवाजा उघडा असतो, पडदा लावलेला असतो थोडासा, पण तरी पण कस्टमर येतात ना ब्लाऊज शिवायला, तर दरवाजा सारखा लावला की असं ते निघून जातात मग. आणि पहिलं आमचं होतं टपी, तर त्याला बघून तर येतच नव्हतं कोण, मग मला हाका मारायची, त्याच्यामुळे ती टप्पी पण दिली. तर बाहेरचं वातावरण तर कसं झालं तुम्ही बघू शकता. हो का, हे सगळी माझी कपडे आहे ती लेट धुतल्यामुळं अजून बाहेरच आहे ती, आणि खूप वेळ माझी बाहेरच असतात का तर एकटीला सगळं करावं लागतं म्हणून. हो का, गवत तर किती आलेलं आहे बघू शकता तुम्ही, खूप गवत आलेलं आहे. आणि हे चेंबर आहे बघा, हा चेंबर आहे, इथून पाणी जातं पुढं, म्हणजे रोडपासून 3-4 चेंबर आहेत. तर हे गवत आहे, तर प्रत्येक वेळेला मी माणूस लावून काढते ते 100 एक रुपये देऊन. तर आत्ता काढलेलं नाही का, तर अजून पाऊस बिऊस पडला नाही, अवकाळी पाऊस पडून गेलेला आहे, तर कुठं गवत वगैरेचं. तर एकदाच गवत आलं ना तर ते काढायचं. कधी काढायचं, दिवाळीत काढीन किंवा आधीमध्ये, तर ते 100 रुपये दिलेलं परवडतं, 100 रुपये दुसऱ्याला देऊन परवडतात काढलेलं. आता ते होंड कपाळ आहे माझं, त्याच्यामुळं पुढं मी केसी केले. तर हिरवळ पुढं छान वाटतं. आता कसं मी गेल्या वेळेस फ्लॅटमध्ये एक वर्षभर राहिली, पण तिथं कसं वरूनच गॅलरीतनं हिरवळ वगैरे होती ना, मग मला असे कपडेही धुवायची अशी सवय आहे. तिथं कसं खुर्चीवर उभा राहूनच टाकावे लागायचे, आणि माझे कपडे तर खूप असतात, खूप म्हणजे खूप, रोज तेवढे असतात. आणि रोज 4 टावेल कंटिन्यू धुयासाठी असतात कंटिन्यू. मला अजिबात आवडत नाही असंच ठेवलेले टावेल वगैरे वाळत टाकलेली. आणि मी अशा अधूनमधून व्हिडिओमध्ये मी सांगत असते की मला मुलगी नाही आहे, 2च मुलं आहेत, तर त्याच्यामुळं मला एकटीला सगळं करावं लागतं. आता ह्या वयात 30-32मध्ये मुलीचा आधार असला की बरं वाटतं. मुलींची लग्न तर 35-35पर्यंत होत नाहीत, तर मला खूप कमी वयात मुलं झालेली आहेत, तर थकल्यासारखं होतं. तर असं वाटतं की हाताखाली जरा मुली असाव्या, झाडून भांडी वगैरे करायला थोडंसं तरी आधार होतो. पण तसं काय नाही, आमची मुलं मोठी आहेत पण काय आधार नाही कशाचा, मला सगळं करावं लागतं. सकाळी आता 15 दिवस झालं ह्यांचं स्कूल चालू झालेलं आहे, तर टिफिन वगैरे मलाच बनवावं लागतो, नाश्ता मलाच बनवावा लागतो, सगळं करावं लागतं. छोटा मुलगा आहे त्याला शॉर्ट ब्रेक, लंच ब्रेक ते सगळं द्यावं लागतं.
मग एक दिवस आळस केला एखाद्या दिवस, अशी माझी तब्येत बिब्येत बरी नसली ना, तर माझे मिस्टर कधीतरी बाहेरनं पुरी भाजी देतात, एखादं फळ पुरी भाजी. म्हणजे शॉर्ट ब्रेकला फळ लागतं आणि लंच ब्रेकला भाजी चपाती लागते. तर माझी तब्येत बरी नसली तर अधूनमधून नसतीच तब्येत बरी, तर ते देतात मग कधीतरी. तर त्यांच्या शाळेत खूप स्ट्रिक्ट आहे. तर आता काय एखादी मुलगी असते आधारला तर बरं झालं असतं. काय आपणच करायचे सगळं. आता पण भांडी बिंडी तुम्हाला दाखवते, खूप घासायची खाली आहेत. हो का, हे भांडी केवढा ढिगारा आहे त्या भांड्यांचा. हो का, इथं भांडी आहेत. हो का, इथं भांडी आहेत, वरती चहाची भांडी आहेत. नुसतं चहा करतात मुलं, पण हे घासणार कोण? आणि इकडं हांडे वगैरे ठेवलेले आहे, ते कपाट इथं ठेवलेलं आहे आमचं हे तुम्हाला मी. आणि इकडं मुलांचे दप्तर आहेत, हे सगळं असं ठेवलेलं आहे. आणि मांडणी तर खूप मोठी आहे माझी, बनवून घेतली मी मांडणी. तर मला खूप आवड आहे शोपीसची, त्याच्यामुळं हो का ही शोपीस इथं मी ठेवलेले आहेत. हो का, आणि इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती आणि बुद्धांची. तुम्हाला वाटत असेल की म्हणजे नाही का व्हिडिओमध्ये घरात फोटो किंवा काय फोटो आहेत, पण कुठं लावायचं ते कळाना. घर आहे आपलं छोटंसं. आणि हे फिश टँक तुम्हाला वाटत असेल खोटं, हो का फिश टँक कुठं ठेवलेलं आहे, ते खूप दिवसाचं कपाट. छोटा मुलगा जन्मला होता तेव्हाचं कपाट आहे. तर 16 वर्ष झालं असेल ते कपाटाला, तेव्हाच आहे. कलर पण देऊन घेतला, आधी ग्रे कलर होता, आता निळा कलर आहे कपाटाचा, तो पण खराब झाला आहे. पत्र्याचं कपाट आहे ना त्याच्यामुळं. आणि इकडं पण एक आम्ही सोप्यासारखं आहे आमच्याकडं आणलेलं आहे सोप्यासारखं. म्हणजे माझे मिस्टर हॉस्पिटलमध्ये जॉब करतात ना, मग त्या सरांनी आम्हाला दिलेलं आहे सोप्यासारखं. तर आमच्याकडं सोफा होता, दोन खुर्च्या होत्या, सोफा होता. माझ्या नंदेने आम्हाला दिलता, पण ते घरात ॲडजस्ट होत नव्हतं का तर त्यांनी छान दिलता, मस्त सोफा सेट होता, पण ॲडजस्ट घरात होत नव्हता. त्याच्यामुळं माझ्या आईला मी देऊन टाकला ते सोफा सेट. पण विकला तिला, का तर नवीन होता सोफा सेट, असा दिला नाही, का तर मी पण विकतच घेतला होता आणि तिला पण मग तेवढ्याच किमतीत दिला. आणि बेड पण आहे, बेड मग आमच्या सासू सासऱ्यांच्या इकडं मी आता असं हे करून ठेवलेलं आहे, फोल्ड करून ठेवलेलं आहे. असं फोल्ड करायचा आहे, प्लायवूड असा उभा करून ठेवायचा आणि त्यात सगळं कडाचा जी साचा असतो बेडचा ते फोल्ड करून ठेवला आहे मी. आणि गादी पण त्यांच्या खाटेवरच ठेवलेली आहे ती गादी, असं केलेलं आहे. ते गादी तर खूप महागातली आहे, 3500ची गादी आहे, बॉक्स गादी. पण घरात आता जागाच पुरत नाही तर काय करायचं.
पातेलं होय.
तर कसा वाटला व्हिडिओ, कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye friends.